अ, नमस्कार, आपण आलो आहोत आता डॉक्टर अंधारे यांच्या हॉस्पिटलमध्ये. आरोग्य मित्र अ, मिस्टर अ, घुले यांच्याशी अ, या योजनेविषयी माहिती विचारणार आहोत. तर जाणून घेऊया मिस्टर घुले यांच्याकडून. अ, सर, नाव सांगा सर.
नमस्कार, मी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा आरोग्य मित्र रामकृष्ण घुले बोलतोय. महाराष्ट्र शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व केंद्र शासनाची पंतप्रधान जन आरोग्य योजना ही एकत्रितपणे महाराष्ट्रात राबवली जात आहे. या योजनेमध्ये लाखो लोकांनी आतापर्यंत मोफत शस्त्रक्रियाचा उपचार घेतलेला आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेली आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना, या योजनामध्ये आतापर्यंत करोडो लोकांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे. महात्मा फुले ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. या दोन्ही योजना एकत्रितपणे राबवल्या जात आहेत. महात्मा फुले योजनेमध्ये नऊशे शहाण्णव आजारावरती मोफत उपचार केले जातात आणि आयुष्यमान भारत म्हणजे पंतप्रधान जन आरोग्य योजनेमध्ये बाराशे नऊ आजारावरती मोफत उपचार केले जातात. आता सध्या आपल्या बार्शीमध्ये पाच हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना राबवली जात आहे. त्याच्यामध्ये सुश्रुत हॉस्पिटल बार्शी, जगदंबा हॉस्पिटल बार्शी, कॅन्सर हॉस्पिटल बार्शी, अंधारे ही सुविधा हॉस्पिटल बार्शी आणि भातलवंडे हॉस्पिटल बार्शी या पाच हॉस्पिटलमध्ये ही योजना अत्यंत चांगल्या प्रकारे राबवली जात आहे. तर जो लाभार्थी आहे त्यांनी आपण ज्यावेळेस आपलं पेशंट आजारी पडेल किंवा एक क्रिटिकल आजार असतील त्याच्यामध्ये आपण त्या हॉस्पिटलमध्ये जावं. त्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्राचं केबिन असेल, त्या केबिनमध्ये जाऊन हॉस्पिटलच्या आरोग्य मित्राशी चौकशी करून तुम्ही मोफत उपचार घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारी कागदपत्र आहेत की आपण येताना त्या ठिकाणी प्रथमतः तुमच्या प्राथमिक तपासण्या, गोळ्या, औषधे प्लस तुमचा ऑपरेशनचा खर्च या सर्व या योजनेमधून फ्री फ्रीमध्ये केला जातो. आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा परतीचा प्रवास आहे, गावाकडे जायचं डिस्चार्ज केलं त्यावेळेस तुम्हाला परतीच्या प्रवासाचे तिकिटाचे पैसे दिले जातात. ही योजना अत्यंत क्रिटिकल आजारावरती केली जाते. अंधारे हॉस्पिटल यामध्ये एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि डायलिसिस या आजारावरती उपचार केले जातात. याच्यामध्ये आतापर्यंत म्हणजे ही महात्मा फुले जन आरोग्य योजना ही प्रति कुटुंब प्रति प्रति कुटुंब दीड लाख रुपयापर्यंत आहे आणि आयुष्यमान योजना आहे, पंतप्रधान जन आरोग्य योजना ही ह्याला पाच लाखापर्यंत प्रतिवर्षी प्रति कुटुंब या योजनेचा फायदा आहे. समजा आपल्या दीड लाख
या योजनेचा फायदा कोण कोण घेऊ शकतो?
ह्या योजनेतला फायदा केसरी शिधापत्रिका, येलो शिधापत्रिका, अंत्योदय, अन्नपूर्णा ह्या योजनेचा फायदा घेऊ शकतात.
अ, या योजनेचे अ, प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे ऑफिस आहेत का?
प्रत्येक तालुक्यात ज्या हॉस्पिटल त्यांनी अग्रीमेंट झालेले महात्मा फुले जन आरोग्य योजनेशी किंवा आयुष्यमान भारत योजनेशी, त्या हॉस्पिटलमध्ये योजना चालू आहे. आणि ज्या हॉस्पिटलने ही योजना चालू आहे गेली त्या ठिकाणी आरोग्य मित्राचं एक कॅबिन आहे. आरोग्य मित्राशी तुम्ही कुठल्याही आजाराच्या बाबतीत तुम्ही त्याची संपर्क करू शकता.
आणि त्यासाठी तुम्ही अ, शासनाच्या जाहिराती आहेत, तर या जाहिराती असून देखील लोकांना आजही अ, माहिती नाहीये या योजनेविषयी. त्याविषयी काय नवीन अ, आहे का तुमच्याकडे?
आणि आमच्याकडे आल्यानंतर आम्ही काय करतो, तो आजार बसतो, बसत असेल तर त्याच्यामध्ये काही आजार त्या हॉस्पिटल चालवायला घेतलेले असतात. त्या चालवणाऱ्या आजारामध्ये जर तो आजार त्या हॉस्पिटलमध्ये जर होत असेल तर तो हॉस्पिटलला तो आजार करणं बंधनकारक आहे. आणि कुठल्याही प्रकारचा एकही रुपया त्या पेशंटच्या नातेवाईकाला भरावा लागत नाही. जसा घरून आला पेशंट तसा घरी जातो.
पेशंट हॉस्पिटलला आणल्यापासून किती वेळा तुमच्याकडे याची नोंदणी केली अ, आवश्यक आहे करणं?
पेशंट हॉस्पिटल आल्यानंतर आमचा आरोग्य मित्र काही हॉस्पिटलमध्ये राऊंड घेतला जातो. पहिल्या अगोदरचे पेशंट असतात त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी जवळ पेशंट त्याला विचारलं जातं की बाबा तुम्ही कधी ऍडमिट झाला, आमची अशी अशी योजना इथं आहे, तिथं तुमचं रेशन कार्ड नोंदवा, आधार कार्ड नोंदवा. आधार कार्ड नोंदवल्यानंतर त्यांना सांगतो की तुम्ही डॉक्टरशी संपर्क करा, आमच्या योजनेतलं जर आजार असेल तर ते तुमच्यावर होतं. आणि या योजनेअंतर्गत हृदय शस्त्रक्रिया, मूत्राशयाचे आजार, हाडाचे विकार याप्रमाणे सर्व प्रकारचे आजार होतात. आणि त्याच्यामध्ये कॅन्सर सारख्या आजारावरती एकशे त्र्याऐंशी आजारावरती पाठपुरावा उपचार आहे. समजा एन्जिओप्लास्टी झालेली असेल तुमचे तर त्या पेशंटसाठी की फॉलोअप सिस्टम असते, त्या सिस्टम मध्ये एक वर्षासाठी त्याला गोळ्या औषधं सुद्धा फ्री दिले जातात.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अ, अ, सध्या तरी आपल्याकडे पाच हॉस्पिटल दिलेले आहेत बार्शी तालुक्यात.
हम्म.
आणखी नवीन नवीन अ, काही अ, होणार आहेत का हॉस्पिटल्स उपलब्ध होतील का?
नाही, उपलब्ध होतील. त्यांना त्यांना योजना घ्या हा कंपल्सरी गव्हर्नमेंट करत आहे. पण त्यांच्याकडे काय म्हणजे ह्याच्यामध्ये मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल्स फक्त हे योजना घेऊ शकतात.
ठीक आहे, तर याच्यासाठी टोल फ्री नंबर दिलेले आहेत पंधरा
अठरा डबल झिरो तेवीस बत्तीस. तुम्हाला जर त्याच्या काही शंका योजनेबद्दल जर काही माहिती विचारायची असेल तर आमचा महात्मा फुले जन आरोग्य योजना टोल फ्री क्रमांक आहे अठरा डबल झिरो तेवीस बत्तीस दोनशे या नंबरवरतीही तुम्ही चौकशी करू शकता. ह्यामध्ये आता सुश्रुत हॉस्पिटलमध्ये एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि डायलिसिस यावरती उपचार केले जातात. कॅन्सर हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी, रेडिएशन आणि सर्जिकल ऑन्कोलॉजी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये पूर्णतः मोफत स्वरूपात उपचार केले जातात. जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये हाडाची शस्त्रक्रिया, डायलिसिस, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि लहान बाळाचे म्हणजे कमी दिवसात जन्मलेलं बाळ किंवा आठव्या महिन्यात जन्मलेलं बाळ की ज्याच दिवस आपलं ते बाळ काचेमध्ये ठेवावं लागतं त्याच्यासाठी भातलवंडी हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात.
अशा प्रकारे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे पॅकेज आहेत, वेगवेगळे आजार घेतले जातात निवडून, त्या आजारावरती त्या ठिकाणी मोफत उपचार झाले उपचार केले जातात. जरी तुम्हाला काही शंका असेल तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्र तुमच्या शंकेचं समाधान करण्यासाठी किंवा निरसन करण्यासाठी त्या ठिकाणी आहे. तुम्ही प्रत्येक हॉस्पिटलच्या आरोग्य मित्राशी भेटा आणि तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती दिली जाईल, सांगितलं जाईल योजनेबद्दल, योजने. आणि जर समजा आपल्या बार्शीत तो आजार बसत नसेल, जर तुम्हाला योजनेमध्येच करायचा असेल, समजा बार्शीत तो आजार नसेल, समजा मुतखड्यासारखा आजार किंवा तो आमच्या योजनेमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये आठ एम एमच्या पुढे तो मुतखड्याचा आजार होतो, तर समजा बार्शीमध्ये त्याचं पॅकेज नसेल तर सोलापूरला रघुजी किडनी सेंटर म्हणून आहे, त्या ठिकाणी तो आजार केला जातो.
तर यात महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना दोन्हीही काम करता येतात का एका वेळी एकच?
महाराष्ट्र शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, केंद्र शासनाची पंतप्रधान जन आरोग्य योजना या दोन्ही एकत्रितरित्या महाराष्ट्रात राबवल्या जातात. म्हणजे त्याचं कॅबिन वेगळं किंवा ह्याचं काय नाही, महात्मा फुले तिथंच आयुष्यमान बी राबवली जाते.
एकाच ठिकाणी होतात.
एकाच ठिकाणी एकाच छताखाली दोन्ही योजनेचे कामकाज केलं जातं.
टोल फ्री नंबर एकदा सांगा सर.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा टोल फ्री नंबर अठरा डबल झिरो तेवीस बत्तीस दोनशे, आयुष्यमान भारत योजनेचा टोल फ्री क्रमांक पंधरा त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी.
ठीक आहे, या संपर्कावर या नंबरवर संपर्क साधला तरी तुमच्याशी चालू करतो.
धन्यवाद.
नमस्कार, केडीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. तर आपलं नाव सांगा सर.
माझं नाव दादासाहेब गोरख उकले, राहणार पाचवळच आहे मी आणि परांडा तालुका आहे माझा आणि धाराशिव जिल्हा, अं, येथील मी रहिवासी आहे.
हा हा तुम्ही आता कुठल्या योजनेचा आता शासनाचा फायदा घेतलेला आहे सध्या?
अं, सर काय झालेलं ऍक्च्युली सुरुवात अशी झालेली की माझ्या वडिलाला बीपी लो झालता आणि ब्लड म्हणजे अटॅक आलेला, हार्ट अटॅक अतिशय तीव्र होता. मग त्यावेळेस आम्हाला अं, आम्ही इथं प- आपलं क- बार्शीमध्ये अंधारे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिथं आम्हाला आरोग्य मित्र भेटला. त्या आरोग्य मित्राने आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले योजनेबद्दल अं, माहिती पुरवली आणि त्यांनी आम्हाला गाईड केलं की बाबा असा असा तुमचा खर्च वगैरे वाचू वगैरे शकतो. तर त्या योजनेतून आमची अँजिओग्राफी झाल्यानंतर लक्षात आलं की वडिलांना दोन ब्लॉकेज आहेत आणि अँजिओप्लास्टी करायला लागणार आहे काय. मग मग आम्ही विचार केला खर्च वगैरे काय, तर मग तिथं आम्हाला आरोग्य मित्रामुळे हे, हे समजलं की आम्हाला एक रुपया खर्च येणार नाही आणि सर्व काय मोफत होणार आहे काय. मग कसं झालं, मग अतिशय म्हणजे आम्ही एक म्हणजे जे आमच्या डोक्यावर भार होता की बाबा खर्चाचा हा खर्च वगैरे सगळा कसा करायचा, माणूस तर वाचवायचा काय, पण ह्या शा ह्या शासनाच्या योजनेनं ही तर आम्हाला माहित नव्हती, पण आरोग्य मित्राच्या आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य लाभलंय. म्हणजे खूप मोलाचं. काय असतात ना सरकारच्या काही योजना बी असतात पण त्या म्हणजे खालीपर्यंत सांगणारा, कारण ग्रामीण भागातला प्रत्येकच माणूस सुशिक्षित असताना असं काही नसतो काय, त्यांचा खूप आम्हाला फायदा झाला आणि सर्व काय व्यवस्थित झालं. आज वडिलांची अँजिओप्लास्टी झाली, दोन ब्लॉकेज काढले, वडील सुस्थिती स्थितीत आहे आणि आज आम्ही डिस्चार्ज घेतोय. मला वाटतं सव्वीस बारा दोन हजार तेवीस आज डेट आहे आणि आज आम्ही अंधारे हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज घेतोय.
अ, तर काय नाही, अंधारे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर एक म्हणजे जो काय म्हणजे मी अतिशय म्हणजे इथून समाधानी होऊन चाललोय. कारण का म्हणजे माणूसही माणूस तो चांगला झाला आणि बाबा कुठं कर्ज काढून खर्च करण्याची वेळ आली नाही काय ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी हॉस्पिटल, आरोग्य मित्र आणि जी काय राज्याची योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले या सगळ्यांचा आभारी. आणि म्हणजे खूप चांगली योजना, खूप चांगली. आरोग्य मित्राकडून अं, जे म्हणजे गाईड व्हायला पाहिजे होतं एक मित्रासारखं, सेम सेम अगदी तसंच झालं. आणि हॉस्पिटलमध्ये जे काय डॉक्टर संजय अंधारे, ते तर असे डॉक्टर आहेत ना की म्हणजे इतर डॉक्टरांसाठी आदर्श असतील ते. का अहो काय म्हणजे तो आधार म्हणजे अटॅक जो पेशंट जाणार आहे नो गॅरंटीवर आहे काय, ज्याचे हार्टबीट जवळपास दोनशे गाठलेत काय, म्हणजे तो जाणार आहे अशा स्थितीत त्या त्या माणसाला धीर देणं की हा भाई म्हणजे इथं आल्यानंतर होऊ शकतं, करू शकतं काय, म्हणजे खूप. आणि मी आल्यापासून मला वाटतं सहा दिवसात मी अनेक केसेस बघितल्या की अनेक पेशंट इथं वाचली, जगली. कारण का खूप म्हणजे मला वाटतं काय म्हणतात ना, शंभर टक्के प्रयत्न जे काय असतात ना माणूस वाचवण्याचे आणि इतर डॉक्टरांनी सांगितलेले नो गॅरंटीचे, ते अंधारे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्या पेशंटला कसं वाचवलं जातं, त्यांच्या नातेवाईकांना कसं धीर देऊन पेशंटचे म्हणजे प्लास्टिक वगैरे करण्यासाठी त्यांना एक स्थिर केलं जातं, पेशंटलाही त्या अं, म्हणजे ऑपरेशनसाठी कसं स्थिर केलं जातं आणि एकंदरीत ह्या सगळ्यातून अतिशय त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं जातं. खरंच म्हणजे ही एक काय म्हणायचं ना डॉक्टरांकडे काय म्हणायचं, त्यांची कला म्हणायचं की काय, म्हणजे म्हणजे उपचाराव्यतिरिक्त त्यांच्याकडे जो माणुसकीचा पण आहे ना डॉक्टर अंधारेंकडे, तो अतिशय जबरदस्त आहे, अतिशय. मी हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, कारण वैयक्तिक माझ्या वडिलांनाच मी आणलेलं आहे, त्यांची अँजिओप्लास्टी वगैरे झाली, अतिशय खूप छान.
धन्यवाद.